ये इकडे इकडे पोरांच्या ते उठ, ये इकडे ये. हे गाणं होतं का?
बार बार दिल ये आए.
हे सगळ्यांना लागलं.
एक नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि आज आपल्या भाऊचा बर्थडे.
आपल्या साई आपल्या साई पालखीतले विजय माऊली यांचा आज वाढदिवस आहे, एक जानेवारी यांचा वा यांना सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यावा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ये आए बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल.
तर मंडळी साई साईमय सकाळ आणि आता निघालोय पुढच्या प्रवासाला. बघा गो- गोडे आपल्या सोबत आणि पालखी घेण्याचा मान आहे. आज दोस्ती ग्रुप गोटे करला. साईराम माऊली, माऊली साईराम,
साईराम.
देव माऊली.
साईराम.
हे काय इथं आपले मित्र आहेत, सगळे मित्रमंडळी आहेत माझ्या. ओ my God. आणि प्रतीक सुद्धा हजर झालेला आहे पालखीला. हा भरत पण आहे. भरत म्हणजे मित्रांचा जीव की प्राण.
सबके दिलों की धड़कन भरत पाटोळे ऑन फायर. काय लावला गाडी
एका आजा माऊलीने पहिली निशाणी घेतले आणि तेजस हे सोबत म्हणजे काय आज विचारात नको.
दोनची लाईन लावा सर्वांनी.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आणि ब्लॉग जर लेटच असतील तर थोडं सहकार्य करा, समजून घ्या. कारण खूप जण बोलतात अरे दुसरा ब्लॉग येतच नाही तुझा दरवर्षीच आहे. कारण कसारा घाट सोडला का पुढे नेटवर्क नसतो, कुठं असतो तर तो ब्लॉग पोस्ट व्हायला मी रात्री पोस्टला टाकला तरी तो एक दिवसाचे गॅप घेऊन दुसऱ्या दिवशी पहाटे पोस्ट होतो. कधी कधी होत पण नाही. तेव्हा होण्यासाठी रात्रभर जागून एडिटिंग करावी लागते. कधी कधी एंडिंगचे ब्लॉग मी घेत पण नाही, झोपून जातो. एडिटिंग करता करता मोबाईल हातातच असतो. सकाळी उठल्यानंतर पायी चालायचा असतो, डीजेच्या सोबत असतो. त्याच्यामुळे एडिटिंगमध्ये काय शब्द येतात माझे काय नाही येत ते काही कळत नाही. आतापर्यंत साधे थंबनेल सुद्धा मी बनवलेले नाही आहेत या वर्षीच्या ब्लॉगसाठी. आणि मित्रांनो या मुलामुळे आज आपले ब्लॉग एकदम सक्सेसफुल ठरत आहेत. कारण मी जेव्हा ब्लॉग एडिट कर शूट करतो, एडिट करतो तो पूर्ण रात्रभर जागून रील्स बनवतो प्रत्येकाच्या.
कुठल्या साई भक्ताला नाराज नाही करत. आणि कोण प्रत्येक साई भक्ताची इच्छा आमची पालखीसोबत काही फोटो असावे, व्हिडिओ असावे, तर सगळ्यांना मी कव्हर करू शकत नाही, त्यामुळं क्षमस्व माफ करा मला. प्रयत्न असेल माझा येत्या दोन तीन वर्षामध्ये सगळ्यांनाच आपण कव्हर करू. जर टीमला सहकार्य केलं आपल्या तर नक्की सगळ्यांचे व्हिडिओ फोटो अप्रतिम देण्याचा प्रयत्न करूच. आणि बाकी रात्रभर जागून व्हिडिओ एडिटिंग करावी लागते, दोन तीन तास त्याच्यात जातात. परत कोणत्या डीजेचा आवाज जर पुढे मी डीजे सोबत असा व्लॉग, त्यासोबतच डीजे सोबत जेव्हा आम्ही चालत असतो कुठल्या गाण्याचा बॅकग्राऊंड वाईज जरी त्याच्यात ऍड झाला तर पूर्ण ब्लॉग जो दहा पंधरा मिनिटाची मेहनत असते ती झिरो मेहनत होते, कारण व्हिडिओला कॉपीराईट लागतोय. आणि कॉपीराईट याच्यासाठी लागतो का जी गाणी आहेत ती आपण यूज करू शकत नाही कोणाची, कारण मला गाणी यूज करून अप्रतिम ब्लॉग आपले होऊ शकतात, मजा येईल बघायला पण म्युझिक वगैरे ऍड करून. उगाच दहा सेकंद पंधरा सेकंदाचा गाणे टाकून मतलब नाही, तीस सेकंदाचा तरी गाणं टाकलं पाहिजे. याच्यासाठी मी कुठल्याच प्रकारचे गाणे टाकत नाही. मग एवढी मेहनत करून का फायदा नाही, रात्रभर जागायचा. परत पालखीत आता चालतोय तरी पण दुसऱ्या कालच्या ब्लॉगचा एडिटिंग चालू आहे, नाश्त्यापर्यंत एडिटिंग झाली पाहिजे. तिथं जर कोणी हॉटस्पॉट वगैरे दिला, माझा तर फाय जी नेटवर्क नाही आहे, कोणी मदत केली तर हॉटस्पॉट मिळतो, त्याच्यात पण त्याला नेटवर्क असला तर ठीक, नसला तर काही मतलबच नाही. त्याच्यानी तो ब्लॉग पोस्ट होतो. मला माऊली साईराम.
साईराम माऊली.
आणि एवढी मेहनत करून जो ब्लॉग येतो तो तुम्ही बघता, आणि तुम्ही बघता म्हणून माझे सबस्क्राईब वाढतात, लाईक वाढतात, त्यामुळे तुम्हाला सुद्धा धन्यवाद. मंडळी पहिले आता म्हणजे निशाण आता आम्ही अशी सहज पकडतोय. आता माझा पालखीचा सोळा वर्ष आहे, पण मी आत्ताच पाच सहा वर्ष पाच वर्ष झाले असतील पायी चालतोय. पहिले चालायचो, गाडीत बसायचो, चालायचो, गाडीत बसायचो. हा जो निशाण आहे ना त्याच्यावर पहिले पुढच्या निशाणावर आणि मागच्या निशाणावर आणि कळस असायचा पितळेचा, त्याचं वजन एवढा असायचा. आणि त्यात पण ही निशाण आहे ती विदाऊट चप्पल पहिले घेतली जायची, म्हणजे पालखीचे नियम असायचे. त्यात पण तो झेंडा खांद्यावर नसायचा, तो असा धरला जायचा, तर असा असा धरायचा, असा धरला जायचा, असाच चालायचा. आणि निशाणी प्रमुख तेव्हा आमचा पाप्स प्रशांत भोईर असायचा. तर तेव्हा वारा जेव्हा यायचा ना तेव्हा आज झेंडा पकडायला पण मुश्किल व्हायचा. आताची मुलं ही सहज झेंडा पकडतात, म्हणजे यांच्या आहेत दुसऱ्या तिसऱ्या वाऱ्या आहेत, चांगली गोष्ट आहे. पण पूर्वीची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, पालखीचं वजन पण प्रचंड होता. पालखी विदाऊट चप्पल घ्यायचे, निशाण विदाऊट चप्पल, प्लस पुढच्या निशाणाला गोमूत्राची बाटली सुद्धा असायची पपकडं, जो हातावर मारल्याशिवाय तो निशाण कोणाला घेऊन देत नव्हता. आता थोड्या गोष्टी बदलल्या, वजन त्याचा कमी केला, जेणेकरून सहज प्रवास आपला सुख म्हणजे वजन वगैरे नाही उचलायला लागणार आणि एकदम आरामात प्रवास होईल, कारण आपला वजन पदयात्रा करताना आपल्याला झालेला असतो. त्यात निशाण्याचा वजन, पालखीचं वजन घेण्यासाठी तर सगळेच रेडी असतात साई भक्त, कारण तो वजन घ्यायचा खांद्यावर सुख घ्यायला पण नशीब लागतात.
धन्यवाद. अं, मंडळी, फायनली आता आम्ही पोचले दुपारच्या वस्तीवर, पवार वस्तीवर. आणि आमच्या रुपी सरांनी इकडं बघा कशी व्यवस्था करून ठेवली. रुपी सरांचे उपकार मानले तेवढे कमी आहेत गाईज. खूप मदत करतात ते आम्हाला, गाडीत त्यांच्या बॅगा पण ठेवतात. असे माऊली आम्हाला वेळोवेळी दर पालखीला मिळू दे, खूप चांगले आहेत ते. बँक चार्जिंग केली का तुम्ही? दिलीच नाही. अरे.
सुप्रभात साईराम. आता आपल्या साईवारीचा आजचा हा पाचवा दिवस आहे. गेली सतरा वर्ष ही गणेश मित्र मंडळ गंगारोड शहापूर तसेच समस्त सर्व पदयात्रींच्या सहभागामुळे आणि सर्व देणगीदार व आपले पदयात्री यांच्या सहभागामुळे ही अविरत चालत आलेली आपली साईबाबांची पालखी. पुन्हाच एकदा मी सांगू इच्छितो, ही पालखी ही साईबाबांची पालखी आहे. त्याबद्दलच्या आपल्याला थोडंसं आमचं मार्गदर्शन करतील आमचे साई भक्त पारायण राजेंद्र ताजने माऊली. मी त्यांना सा आपल्या साईवारीबद्दलचं थोडंसं मार्गदर्शन करण्यासाठी त्यांच्यातर्फे माईक देत आहे.
ओम साईराम. साईवारी ही साईवारी म्हणजे खरं तर साईभक्तांसाठी एक पर्वणी असते आणि एक पायी जाण्यामध्ये हा जो स्वर्गसुख ज्याला बोललं जातं, एक मनाला समाधान या वारीतून मिळतं. सात दिवस अगदी साईभक्त खूप आनंद घेत असतात या साईवारीमध्ये. म्हणजे आपल्या परब्रह्माची भेट, आपल्या ब्रह्मांड नायकाची भेट. म्हणून तर भेटी लागी जीवा लागलीस आस, ही आस लागलेली असते सर्व साई भक्तांना. आणि सात दिवस कधी एकदा मी माझ्या परब्रह्माला भेटेल आणि जो आनंद घेईल, एक मनाला समाधान मिळेल, शांती मिळेल, सुख मिळेल, या भावनेने सात दिवसांचा हा प्रवास करत करत हा साई भक्त आपल्या परब्रह्माला भेटतो. आणि हीच खरी साईवारी आहे आणि हीच खरी आनंदाची वारी आहे. बाबांनी सांगितल्याप्रमाणे चरित्र नव्हे हा सुखाचा ठेवा, निज परमामृताचा मेवा, भाग्य आगळा तेनेची सेवावा, भक्तिभावा करुणी. या वारीसाठी ना माऊली एक वेगळं भाग्य लागतं, तेव्हाच ही वारीची प्राप्ती होते. आणि म्हणून या खरं तर सर्व साई भक्तांचं एक भाग्य आहे का पायी वारी करत करत पायी चालत चालत आपल्या परब्रह्माला भेटतो आणि एक आनंद घेतो, एक सुख घेतो, एक समाधान घेतो. हीच खरी साईवारी आहे. ओम साईराम.
बोल.
झाले आता आंघोळ निघालोय. या साईडला कांदा आहे, या साईडला गाजर आहे. थांबा, गाजर डायरेक्ट जमिनीतनं उकडतो आणि खातो आता गाजर.
दोन काढ पण. मोठी काढ ना मोठी.
ही सॉरी, गाजरचा रोपटा झालाच नाहीये गाई.
ई.
निघतोय आता. हे बघ इथं झालंय वाटतं.
हो काढ ना मग. काढ काढ पटकन काढ.
काढू का?
पटकन पटकन.
काढ ना गाजर आता, दाखव काढ.
घे ना, बघा ना.
हे बघा गाजर, हा, दाखव गाजर.
हम्म. ए मला पण दे. एकटाच नको.
साईराम मंडळी, दुपारी आता जेवण झालेलं आहे. इथं पवार वस्तीला जेवायला होता बटाटा भजी, पाव, वरण भात आणि सोयाबीनची भाजी, त्यासोबत जिलेबी होती, ती खाल्ली. आंघोळ वगैरे तर कधीच केली नाही. थोडा आराम केला, मंदार दादाला फोन केला आणि लांबचा पल्ला आहे, निघालो दोघंच. निशाणी वगैरे मागं आहे आणि पल्ला खूप लांबचा आहे आणि कसा आहे थोडा स्लो चालला का त्रास पण होतो, मग डायरेक्ट मागच राहतो, गाडीत बसायची वेळ येईल म्हणून दोघंच निघालेले आहेत पुढे. आता डोराळे लास्ट लास्ट स्टॉप आहे आमचा आणि ही सर्वात लांबची आणि शेवटची रुटीन आहे आज आमची चालण्याची. उद्यापासून आम्ही आमच्या घरी असणार आहोत. तोंड वगैरे काय नाही धुतला, कसं विंच विंचरली नाही काय, कारण असा पुढे जाताना दिसलो तर ओरडतात सगळे. दोघंच चाललोय. मंडळी बघता बघता खूपच पुढे आलोय, कळलंच नाही काही. आणि आता माझ्या अंगावर जी टी शर्ट आहे त्याचे आजचे सौजन्य आम्हाला आहेत किशोर भाऊ मोरे, जे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि वेळेला उपयोगी पडणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांनी आजचे आम्हाला टी शर्ट जे आहे ते गंगा रोड एका शब्दावर भाऊ बोललो स्पॉन्सरशिप पाहिजे होती टी शर्टसाठी. हां चालेल ठीक आहे, किती आहे काय आहे विचारलं नाही, जेवढे छापायचे आहेत तेवढे छापा, मी आहे बाकी बघायला, काय लागलं तर आणखी सांगा. असे व्यक्तिमत्व आहेत आमचे किशोर भाऊ मोरे. तर भाऊ मनपूर्वक धन्यवाद तुला ही टी शर्ट आम्हाला परिधान करायला दिल्याबद्दल. सौजन्य तुमचं आहे. साई भक्त किशोर मोरे. साईराम दुतर्फी झाडी आणि त्यामधून गेलेला हा रस्ता बघा ना किती छान वाटतोय, बघावं आणि बघतच राहावं. निसर्गाने सजलेली शिर्डीची वाट.
त्यांना जाताना, दर्शनाला जाताना तो ग्रंथ त्याच्यासोबत घेऊन जायचा आहे.
त्यांना शोधाशोध करायची वेळ येते, म्हणून की ज्यांचे नंबर येतील त्यांनी पालखीच्या बरोबरच चालायचे आणि मंदिरात ज्या ठिकाणी आपण पालखी ठेवणार आहोत त्या ठिकाणाहून त्यांना लवकरात लवकर कसं दर्शन मिळेल त्या पद्धतीत. अजूनही कोण तिकडे समोरच्या बिल्डिंगमध्ये असतील आणि कुणाला निरोप द्यायचा असेल तर आत्ताच निरोप द्या. हा, मग आता आपण आपला खूप वेळा सांगितलेला आहे, त्या रोडचा कुणाचा तरी आलेला आहे अगोदर. हा वैभवचा काहीतरी आला होता, बरोबर. हा. दुसरी श्री दत्त प्रतिमा यासाठी ही चिठ्ठी आता काढण्यात येईल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ. एक्क्याण्णव नंबर, एक्क्याण्णव. यानंतर श्री साई प्रतिमा, या साई प्रतिमेसाठी पुढील नंबर आलेला आहे एकशे चाळीस, एकशे चाळीस कासारआळी अक्षय सोनार.
तर साईराम मंडळी, आणि आजचा आमचा शेवटचा दिवस आहे आणि याचा काय ब्लॉग होणार नाही. अजय माऊली इकडे आहे, याचा काय ब्लॉग होणार नाही आणि आज ब्लॉग येतो आदल्या दिवशी ऍड करतो, कारण आधी आम्ही काय ब्लॉग बी शूट केले नाही, आम्ही जरा चालण्याच्या घाईत होतो. आणि आपली जी साईवारी झाली कशी झाली सांगा.
साईवारीचा अनुभव खूपच चांगला होता. पण या साईवारीमध्ये एकच शिकायला भेटलं की बिबट्या, चित्ते यांच्या आप खरस यांच्या अफवांकडे लक्ष न देता आपण साईवारी कंटिन्यू करायची असते आणि कधीही झेंड्याच्या मागे राहायचं नाही की झेंड्याच्या पुढेही जायचं नाही. अतिशयोक्ती करायची नाही. साईराम.
सुजय सुजय आलाय आणि कालच आलाय सुजय, आणि गाडीत बसलेला एक दिवस पण चालला नाही, त्याच्यामुळे त्याला काय ब्लॉग मध्ये घेऊ शकलो नाही. हा, गोळ्या पण घेतल्या, आजारी झालता एक दिवस आला. आणि शर्टाची इकडं बघा मस्त पद्धतशीर गाडी बिडी चालू आहे, तयारी चालू आहे इथं, सगळे बॅगा बिगा भरतात. आणि आता आम्ही निघतोय आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करणार आहे. आता डायरेक्ट पुढच्या वर्षी आपण साईवारीला भेटणार आहे.